ठाण्यातील अठ्ठावीस वर्षांचा तबरेज तांबे नावाचा एक युवक आयसिसमध्ये सामील झाल्याची माहिती मिळते. कुटुंबियांनी या प्रकरणी पोलिसात तक्रारही केली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. गणेश, काय तपशील?
या प्रकरणामध्ये या मुलाच्या भावानं महाराष्ट्र एटीएस आणि लोकल पोलिसांना तक्रार केली आहे. या मुलाचं नाव तबरेज नूर मोहम्मद तांबे असं सांगण्यात येत आहे आणि हा अठ्ठावीस याचं वय आहे.
हम्म
हा रियाद इथं कामाला होता.
हम्म हम्म
रियाद इथं कामाला असताना अली नावाच्या एका व्यक्तीशी हा संपर्कात आला आणि अली नावाच्या या व्यक्तीनं जे आहे त्याला I S बद्दल किंवा I S ला पण सामील व्हावं अशा प्रकारे त्याला जी आहे अशी भावना त्याच्या मनात व्यक्त केली आणि त्याला तिथं जाण्यात प्रवृत्त केलं.
बरं.
आणि हा मुलगा आता इथून म्हणजे ठाण्यातून आपलं घर सोडून I S मध्ये सामील झाला आहे.
हम्म हम्म
जी माहिती मिळते सूत्रांकडून त्यानुसार तबरेज हा इजिप्तला आधी गेला काम कामानिमित्तानं, इजिप्तमधनं हा लिबियाला गेलेला आहे आणि लिबियामध्ये हा I S मध्ये सामील झाला अशा प्रकारची माहिती घरच्या कुटुंबांना दिली आणि सूत्रांनी अशी माहिती दिली की त्याने स्वतः घरच्यांना ही माहिती कळवली आहे.
हम्म हम्म हम्म
आणि यानंतर ज्यावेळेस एटीएसला याबाबत थोडी माहिती मिळाली, घरच्यांना ही तक्रार केली.
हम्म हम्म
आता पुढील तपास महाराष्ट्र एटीएस करत आहेत की फक्त तबरेजच मुंब्रा या परिसरातनं गेला आहे की त्यासोबत आणखी कोण मुलं गेली आहेत आणि इतर कोण जाणार आहेत का?
हम्म निश्चित.
या आधी चार मुलं मुंब्रा कल्याण या परिसरातनं I S मध्ये सामील झाले होते, त्यापैकी तिघांची मृत्यू झाली आणि एक परत आलेला आहे.
हम्म नक्कीच.
तर ही निश्चित गंभीर घटना आहे आणि महाराष्ट्र एटीएस तपास करत आहे.
हो, नक्कीच. गणेश, तू या प्रकरणावरती लक्ष ठेवून राहास. तूर्तास धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.